अस्सल सोलापुरी इडली खायची तर सुधा इडली आणि सुधा उपहारगृहातच, आणि तेही चटणी आणि सांबार भरपेट. तर मग आता सोलापूर शहराच्या मध्यवर्ती भागात मोदी यतिराज हॉटेल शेजारी नव्याने सुरू झालेलं सुधा उपहारगृह. अत्यंत प्रशस्त जागा, वातानुकूलित पार्टी हॉल, स्वच्छ निर्भेळ खाद्यपदार्थ, RO filter पाण्यासह आणि पार्किंगच्या व्यवस्थेसह ग्राहकांच्या सेवेत 16 मे 2024 पासून रुजू. नाश्ता सकाळी 7 ते दुपारी 3:30, महाराष्ट्रीयन थाळी जेवण दुपारी 12 ते 3:30. 1965 पासून गुणवत्ता, दर्जा आणि चव एकच, हीच किणगी परिवाराच्या सुधा इडलीची खासियत.
अक्कलकोट शहर व परिसरात दुपारी 3च्या सुमारास वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाने हजेरी लावली. जेऊर, गौडगाव, भोसगा येथे अवकाळी पावसात वीज पडून 3 जनावरे मृत झाली. यात 3 लाखाचे नुकसान झाले आहे. तालुका पशुधन विस्तार अधिकारी दिनेश मुरुमकर यांनी घटनास्थळी भेट दिली. रविवारी तालुक्यात गौडगाव येथील पशुपालक सिद्धण्णा हिरगणा माळी यांचे 40,000 रुपये किमतीचा खोंड, भोसगा येथील विशाल अशोक सगर यांची 60,000 रुपये किमतीची म्हैस, जेऊर येथील महादेव प्रभू फुलारी यांचे 60,000 रुपये किमतीचा बैल वीज पडून ठार झाले. तासभर पावसाने झोडपून काढले. वादळी वारा, विजेचा कडकडाट, ढगाच्या गडगडाटासह तासभर पाऊस झाला. पावसाने वातावरणात मोठा बदल झाला. संध्याकाळी गारवा निर्माण झाला.